पुण्यातील महापालिका निवडणुकीच्या मतदानादरम्यान आज काही प्रभागांमध्ये EVM बिघाडामुळे मोठा गोंधळ निर्माण झाला. प्रभाग क्रमांक 24मधील 3 आणि प्रभाग क्रमांक 26मधील एका मतदान केंद्रावर EVM machine अचानक बंद पडल्यानं मतदान प्रक्रिया काही काळासाठी ठप्प झाली होती. प्रभाग क्रमांक 24मधील 3 मतदान केंद्रांवर सकाळच्या सत्रातच EVMनं काम करणं अचानक बंद केलं. त्यामुळे मतदानासाठी आलेल्या मतदारांना तासभर ताटकळत उभं राहावं लागलं. अनेक मतदारांनी संताप व्यक्त करत प्रशासनाच्या नियोजनावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. प्रभाग क्रमांक 26मधील एका मतदान केंद्रावर तांत्रिक बिघाड झाल्यानं मतदान प्रक्रिया थांबविण्यात आली. तांत्रिक पथकाला पाचारण करण्यात आलं असलं तरी नवीन मशीन येईपर्यंत मतदान प्रक्रिया जवळपास 45 मिनिटे ते 1 तास ठप्प राहिली. EVM बदलण्यासाठी प्रशासनाला विलंब लागल्यानं मतदारांमध्ये नाराजी पसरली. काही ठिकाणी ज्येष्ठ नागरिक, महिला आणि दिव्यांग मतदारांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. मात्र पर्यायी EVM उपलब्ध झाल्यानंतर मतदान पुन्हा सुरू करण्यात आलं. दरम्यान प्रभाग क्रमांक 7 मधील एका मतदान केंद्रावर अ ब क असा उमेदवारांचा चार्ट चुकीच्या पद्धतीने लावण्यात आल्याचे निदर्शनास आले. यामुळे मतदारांमध्ये संभ्रम निर्माण झाला. तक्रारीनंतर संबंधित चार्ट तत्काळ दुरुस्त करण्यात आला. या सर्व प्रकारांवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या नेत्या अंजली ओरसे यांनी आक्षेप नोंदवला आहे. वारंवार EVM बिघाड आणि प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे मतदानाच्या पारदर्शकतेवर प्रश्न निर्माण होत असल्याचा आरोप त्यांनी केला. याबाबत निवडणूक अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल करण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. दरम्यान प्रशासनानं सर्व बिघाड तातडीनं दुरुस्त करण्यात आल्याचा दावा केला असून उर्वरित मतदान प्रक्रिया सुरळीत सुरू असल्याचं स्पष्ट केलं आहे.
प्रभाग क्रमांक 7 मधील मतदान केंद्रावर गोंधळ झाला होता, नेमकं काय झालंय?
गोंधळ असा आहे की बाहेर जे त्यांनी डिझाईन लावलं आहे, त्यांनी चार मशीन दाखवलं आहे, अ वेगळं, ब वेगळं, क वेगळं आणि ड वेगळं.
हं, हं,
पण जे ॲक्च्युली आतमध्ये जे मशीन आहेत, तर एका मशीनमध्ये दोन आहे, अ आणि ब, दुसऱ्या मशीनमध्ये क आणि तिसऱ्या मशीनमध्ये ड.
हं,
तर त्याच्यामुळे लोकांना खूप कन्फ्युजन होते आणि हाच गोंधळ निर्माण झालाय.
हं, हं,
आणि तिथे बसलेले अधिकारीही मदत करत नाहीयेत, त्यांना इथून या बूथवरून त्या बूथवरून पाठवायला.
हं. म्हणजे जो अ ब क चा अनुक्रमांक आहे तो चुकीचा आहे.
हो, तो चुकीचा आहे. बाहेर डिझाईन, आतमध्ये वेगळं आहे बॅलेट.
म्हणजे जे बाहेर भिंतीवर चिकटवलेले जातात पोस्टर ते.
हो हो, तो डिझाईन, हो.
ओके, मग तुम्ही निवडणूक आयोग अधिकाऱ्यांशी बोलला, काय म्हणतायत ते?
आम्ही आता तिथे स्वतः थांबलो आणि लोकांना आम्ही सूचना देतोय की असं असं आहे, एकदा जाऊन चेक करा आतमध्ये.
ओके.
चालूच नाही झाली.
पाऊण तास बंद आहे. सकाळी 6:30 वाजल्यापासून चाललेलं आहे. मशीनचा घोळ चाललाय तिकडं.
बर.
उमेदवार असून उमेदवाराच्या खोलीमध्ये एकही मतदान झालेलं नाहीये. इथं टेक्निशियन अवेलेबल नाहीये.
हं, हं,
टेक्निशियन अवेलेबल नसून इथे इलेक्शन ऑफिसर अवेलेबल नाहीये.
हं.
सदर ठिकाणी काय मॅनेजमेंट चाललेलं आहे का?
मग तुमची मागणी मागणी
का ह्या ठिकाणी काँग्रेसला मतदान होणार आहे, त्याच्यामुळं इकडच्या मतदान वेळ काढायचा आहे का ह्यांना?
हं,
काय पर्याय योजना केलेली इकडं? इथं ह्या जो वेळ वाया गेलेला आहे मतदारांचा, मतदारांना मतदानाच्या हक्कापासून वंचित करायचंय का?
हं, हं.
हं.
नाही, आता आमचं असं म्हणणं आहे की आता आम्हाला जो आमचा वेळ जो वायाला गेला सकाळी, तो वेळ आम्हाला वाढून द्यावा संध्याकाळी.
हां, मग आता निवडणूक अधिकाऱ्यांकडून काय सांगितलं जातंय?
कोणच नाही, कुठलाच अधिकारी अवेलेबल नाही.
पण सगळे पक्षाचे उमेदवार आहे, सगळ्या पक्षाचे
हां,
जे रिस्पॉन्सिबल पर्सन कोणी अवेलेबल नाही.
उमेदवार आहे.
बर, मग
हा, टेक्निशियन अवेलेबल नाही.
सदर ठिकाणी
एकत्र आले.
एकही माणूस टेक्निशियन अवेलेबल नाही आहे.
हां हां
रिस्पॉन्सिबल कुणी इथं उत्तर देण्यासाठी अवेलेबल नाही आहे.
बर
मशीन बंद आहे. मतदारांना जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाचा हक्क दिलेला आहे तो हक्क हिरावून घेण्याचा हा काय प्रयत्न चाललाय का इकडं? मतदार यादीतून 3000 4000 नावं ऐन वेळेत गायब होतात.
बर, कधीपासून मशीन कधीपासून बंद आहे?
सकाळ चालूच नाही झालेली अजून, एकही वोट नाही झालेला आहे.
ओके ओके. काय झालंय दादा? एक काय झालंय?
इथं अ ब क ड चार गट आहेत, तर यांनी इथं सगळे उलटे पालटे लावलेत.
थांबा थांबा.
म्हणजे जे मतदान करायला जाणार त्यांना जम्बलिंग झालं पाहिजे की मतदान नक्की कुठं द्यायचंय.
हां हां, बर.
म्हणजे ह्याच्यामध्ये कोणाचा तरी कुठं तरी फायदा भागणार आणि उलटे पालटे मत जे जे एका कुठल्या तरी पक्षाला जाणार आहेत ते पक्ष दुसऱ्या मताला, दुसऱ्या पक्षाला ते मतदान जाणार.
काय झालं काय?
दादा, किती उशीर थांबलाय तुम्ही?
आम्हाला एक अर्धा तास झाला आहे.
अर्धा तास झाला. काय मशीन बंद आहे सांगतायत का काय सांगतायत?
हो, मशीन बंद आहे सांगतात.